नमस्कार. आपण नवीन सिरीज चालू केली होती की विचार करायचं मोठं कसं व्हायचं त्या संदर्भात, आणि त्यामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की विचार मोठा कसा करायचा आणि आपल्या विचारांची ताकद वापरून कसं आपण मोठं व्हायचं. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहे की सगळ्यात मोठा रोग आपण सोसायटीमध्ये जर विचार केला किंवा लोकांचा एकंदर अभ्यास केला की लोकांना एक सवय असते की कारणं द्यायची, म्हणजे मला हे जमत नाही, मला ते जमत नाही, का जमत नाही, त्याची पण कारणं लोक देतात. म्हणजे लोकांना कुठंतरी पोचायचं नसतं, जायचं नसतं म्हणून कारणं देत असतात आणि तेच कारणं देण्याच्या सवयीमुळे लोक पाठीमागे राहतात. सगळ्यात मोठा जर मोठं व्हायचं असेल तुम्हाला, सगळ्यात मोठा अडथळा आहे की तो म्हणजे हा हे कारणं देणं. आणि तुम्ही ज्या वेळेला कारणं देणं बंद कराल त्यावेळेला तुमच्या पुढं मार्ग यायला चालू होतात. माझ्यासोबत आता डॉक्टर साहिल जमदाडे आहेत.
नमस्कार.
प्रचंड सुंदर वक-, वक्तृत्व आहे त्यांचं, खूप खूप छान बोलतात. म्हणजे, अं, असं जाता जाता त्यांना जर बोलायला सांगितलं, संधी दिली तर, अं, त्यांचं मशीन एवढं चांगलं आहे की लगेच बोलायला सुरू करतात. डॉक्टर, आपण एक सिरीज चालू केली की ज्यामध्ये आपण, अं, विचार करून मोठं कसं व्हायचं, म्हणजे मॅनिफेस्टेशन असेल किंवा आपल्या विचारातून आपली ताकद कशी मोठी करायची आणि आपल्याला स्वतःला कसं मोठं करायचं, असं एक सिरीज चालू केली.
हम्म.
त्यामध्ये आजचा भाग आहे की माणसं कारणं देतात आणि कारणं देण्यामुळे लोकांचं सगळंच अडतंय. तुम्हाला काय म्हणायचं याच्यावरती?
बरं. नाही, शंभर टक्के ही गोष्ट खरी आहे. म्हणजे आपली प्रगती कोण रोखतंय, तर मला वाटतं आपली प्रगती रोखणारे एक्सटर्नल फोर्सेस असू शकतात, पण सगळ्यात मोठा माझ्या दृष्टीनं तर इंटरनल फोर्स, आपलं रिझनिंग स्वतःच, की हे असं असं अमुक कारण आहे किंवा तसं तसं तमुक कारण आहे म्हणूनच आपण थांबतो. आणि कदाचित मला वाटतंय की त्या लिमिटेशन आपण ज्या आपल्या समोर घालून ठेवलेल्या आहेत त्याच्यामुळेच आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. म्हणजे तो विचार करायचा जो दरवाजा आहे तो दरवाजाच आपण एखादं कारण देऊन आपण बंद करतो. न कारण देता आपण जर पुढे घ्यायला गेलो तर शंभर टक्के मी पुढची शंभर पावलं मला आज दिसत नाहीत, पण मी एक पाऊल टाकल्यानंतर मला एक गोष्ट आठवते ती की मला एक पाऊल टाकल्यानंतर पुढचं एक पाऊल मला दिसतंय.
राईट,
हे एका पावलानं प्रवास माणसानं चालू केला पाहिजे, कारण न देता एक धैर्याचं पाऊल टाकलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर, अगदी बरोबर. सगळ्यात आधी मी ओळख करून देतो. अं, डॉक्टर साहिल जमदाडे आयुर्वेदाचार्य आहेत. म्हणजे भर-, बऱ्याच मोठ्या लोकांकडून त्यांनी आयुर्वेदाचे धडे घेतलेले आहेत आणि आज ते व्यसनमुक्ती केंद्र चालवतात, अं, सुरू करणार आहेत.
हम्म.
आता व्यस-, व्यसनमुक्तीसाठी औषध देतात, ओपीडी आहे आणि बरेच लोक म्हणजे बाहेरून बऱ्याच राज्यातून लोक त्यांच्याकडे येतात व्यसनमुक्तीसाठी.
आता आपली ओपीडी आहे. हा,
तंबाखू असेल, गुटखा असेल, दारू असेल, ते सोडवण्यासाठी औषध घेतात आणि लोक.
अं, म्हणजे या ठिकाणी मला एक छोटी गोष्ट आठवते.
हा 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 बोला ना.
एक छोटी गोष्ट आहे. काय झालं होतं, व्यसनमुक्तीच्या दृष्टीनं आणि कारण या दोन्ही गोष्टीला अनुसरून ती गोष्ट आहे. एकदा एक ज्ञानेश्वर महाराजांच्याकडे एक माणूस येतो, ज्ञानेश्वर महाराजांना म्हणतो की मला तंबाखू खायची सवय आहे आणि मला तंबाखू खायची सोडायची.
हा
ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ठीक आहे, तुम्ही उद्या सकाळी सात वाजता या या ठिकाणी या आणि तिथं आल्यानंतर मी तुम्हाला उपाय देतो.
बर,
ज्ञानेश्वर महाराज त्या ठिकाणी सकाळी सात वाजता उपस्थित होते आणि एका उंच झाडावर जाऊन बसले होते. तो माणूस आला आणि तो माणूस म्हणत होता की महाराज तुम्ही मला उत्तर सांगणार होता, तुम्ही मला एक काहीतरी मंत्र देणार होता किंवा एखादी गोष्ट सांगणार होता की जेणे कारणानं मी तंबाखू सोडणार आहे, आणि तुम्ही तर झाडावर जाऊन बसलाय, खाली या ना. आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणतात अरे शंभर टक्के मी तुला ते उत्तर देणार आहे, कसं तंबाखू सोडायचे हे मी तुला सांगणार आहे, पण घोळ असा झालाय या झाड झाडानं मला जखडून ठेवलंय. तो म्हणला महाराज तुम्ही मूर्ख आहे का, झाड कसं एखाद्या माणसाला जखडून ठेवेल? ज्ञानेश्वर महाराज म्हणले अरे वेड्या, याच प्रश्नात तुझं उत्तर आहे की तंबाखू तुझ्या थोडीच मागे लागते, तू खातोयस, तू मागतोयस, तू हातावर घेतोयस, मळतोयस आणि तोंडात टाकतोयस, तेव्हा ती तंबाखू तुझ्या तोंडात जाते. म्हणजे छोटा अर्थ की आपल्याला सोडायचंय पण ते आपणच सोडू शकतो ना त्या गोष्टीला. म्हणजे त्यानंच ते कारण दिलं की मी सोडू शकत नाही, म्हणजे तंबाखूने त्याला धरलं नव्हतं,
बरोबर. नाही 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 नाही, त्यानंच तंबाखूला धरून ठेवलंय.
त्यानंच तंबाखूला धरून ठेवलं.
<laughs> अतिशय उत्तम. म्हणजे डॉक्टरांचा अभ्यास भरपूर आहे, म्हणजे फक्त आयुर्वेदात असेल किंवा डॉक्टरच्या पेशामध्ये असेल असंच नाही, तर डॉक्टरांचा अभ्यास चौफेर आहे. राजकारणात देखील डॉक्टर मुरलेले आहेत, पण अजून सुप्त गुण दाखवत नाहीत. आता मूळ प्रश्नावर येऊ की बरीच कारणं असतात, म्हणजे माझं वयच कमी आहे त्यामुळे मी करू शकत नाही, माझं वय जास्त झालंय आता मी काय करू शकतोय, किंवा माझी तब्येत मला साथ देत नाही, अशी बरीच कारणं, किंवा माझ्याकडे भांडवल नाही, माझी बुद्धी त्यासारखी नाही त्यामुळे मी त्यासारखं मोठं होऊ शकत नाही. या जगात कुणीही आईच्या पोटातून सगळं घेऊन येत नाही. जे मिळतंय ते तुम्हाला कमवायचं असतं, इथं पृथ्वीवरच मिळणार तुम्हाला. तुम्ही कमवलं तर तुम्हाला मिळणार आहे. आणि कारणं देत बसलात की माझ्याकडे हे नाही ते नाही, आणि ते तसंच ठेवत गेला, ते तोच विचार करत गेला की माझ्याकडे काहीच नाही, तर तुमच्याकडे काहीच राहणार नाही, आहे ते पण निघून जाईल. तुम्हाला जर मोठं व्हायचं आहे तर आहे त्या प्राप्त परिस्थितीतून सुरुवात करणं आणि त्याच परिस्थितीतून मोठं होणं हे तुमच्या हातात आहे. आता बरीच लोक आहेत म्हणजे शून्यातून विश्व निर्माण निर्माण करणार. आता माझ्या शौर्य म्हणून एक मुलगा आहे पुण्याचा, तो मुलगा वयाच्या सोळाव्या वर्षी, पंधराव्या वर्षी आहे इनफॅक्ट, तो ए आयचा वर्कशॉप घेतोय आणि स्टार्टअपसाठी मदत करतो लोकांना. सोळाव्या वर्षी, सॉरी पंधराव्या वर्षी, वयाच्या पंधराव्या वर्षी, ज्या वयात मुलांना गेमचा नाद लागतो किंवा मुलं खेळण्यात व्यस्त असतात, त्या वयात ह्याने स्टार्टअप सुरू केलं.
वयाच्या सोळा वर्ष, पंधरा वर्ष, बरोबर,
मोठ्या मोठ्या लोकांना भेटतो आणि लोकांना स्टार्टअप कसं सुरू करायचं हे शिकवतो. म्हणजे तुमचं वय असेल, तुमचं हातात असलेलं भांडवल असेल, तुमच्या पाठीमागं असलेलं कर्ज असेल, या गोष्टी कुठेही मॅटर करत नाही. फिनिक्स पक्षाप्रमाणे तुम्ही राखेतनं देखील उडी उडी घेऊ शकता, फक्त तुमच्या मनामध्ये तेवढी इच्छा पाहिजे आणि कारणं देणं बंद केलं पाहिजे.
शंभर टक्के ही गोष्ट खरी आहे.
बरोबर ना? हा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ही सगळी सिरीज तुम्ही बघा, कारण या सगळ्या सिरीजमध्ये तुम्हाला मोठं कसं व्हायचं याचं सगळा रोडमॅप तुम्हाला या सगळ्या व्हिडिओ सिरीजमध्ये बघायला मिळेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.